सचिन वाझे महाराष्ट्राच्या पोलीस दलातील वादग्रस्त अधिकारी, ख्वाजा युनुस बोगस एन्काउंटर प्रकरणातील आरोपी, याच प्रकरणात निलंबित, मात्र राजकारण्यांची त्यांच्यावर विशेष मेहेरनजर. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात महायुतीचं सरकार असताना सचिन वाझेला पुन्हा सेवेत घ्यावं असा आग्रह शिवसेनेचे तत्कालीन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे धरला. मात्र फडणवीस यांनी त्याला साफ नकार दिला. पण दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि वाझेचे दिवस बदलले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि अनिल देशमुख गृहमंत्री झाले आणि सचिन वाझेला पोलीस दलात प्रवेश मिळाला. गंभीर प्रकरणात निलंबित असलेल्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याला कार्यकारी पद देऊ नये असा संकेत आहे. पण सचिन वाझेसाठी संकेत धाब्यावर बसवले गेले आणि अनेक महत्त्वाच्या प्रकरणात सचिन वाझे हा तपास अधिकारी बनला. त्याचा रुबाब मुंबईच्या पोलीस आयुक्तांपेक्षा अधिक झाला. सचिन वाझे यांच्यावर अनेक महत्त्वाच्या प्रकरणात तपास अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली. रिपब्लिकन टीव्हीचे संपादक अर्णव गोस्वामी यांना बोगस टी आर पी प्रकरणात अटक झाली तेव्हा अटक करण्यासाठी स्वतः सचिन वाझे पुढे होता. दिशा सॅलियन आणि सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात सचिन वाझेने पुरावे नष्ट करण्यात भूमिका बजावली असा दावा भाजपचे नेते करीत आहेत. अशातच उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या दक्षिण मुंबईतील घराखाली जिलेटिननी भरलेली गाडी सापडली आणि त्यातील स्फोटके सचिन वाझे यानेच आश्चर्यकारकपणे शोधून काढली. हे प्रकरण संशयास्पद होतं आणि तत्कालीन गृहमंत्री devendra fadnavis यांनी ते उचलून धरलं आणि सचिन वाझे यांची कारकीर्द उतरणीला लागली.
Vaze, why have you, sir, Mister Vaze, why, why have you arrested him, sir?
Sorry?
Why have you arrested Mister
Uh, the Alibag police has arrested him under section three zero six and thirty-four of I P C. That is abetment and aiding for committing suicide.
What case is this, sir?
This is two thousand eighteen case where a son and a mother committed suicide because of the atrocities.
स्फोटकांच्या प्रकरणातील साक्षीदाराच्या जीवाला धोका आहे असा दावा फडणवीस यांनी केला. एक अधिकारी आयुक्त कार्यालयात बसून त्यांचा खुनाचा कट रचतो आहे. स्फोटक प्रकरणात वापरलेली गाडी आयुक्तालयात पार्क केलेली आहे असे एकामागे एक फटाके फडणवीस यांनी फोडले आणि सभागृह अवाक झालं. अनिल देशमुख यांनी सचिन वाझे यांच्या बचावाचा केविलवाणा प्रयत्न केला आणि प्रथमच devendra fadnavis यांनी संशयाची सुई अनिल देशमुख यांच्याकडे वळवली. एवढ्यात मनसुख हिरेनचा मृतदेह खाडीत आढळून आला आणि सचिन वाझेला अटक झाली. विविध पुरावे वांद्रे येथील मिठी नदीत आढळून आले आणि वाझेचा ताबा एनआयएकडे गेला.
तपास वाढत गेला. वाजेच्या महागड्या हॉटेल्समधील वावर, त्याची मैत्रीण, गाडीत नोटा मोजण्याची मशीन आढळल्याने सचिन वाझे दिवसागणिक गाळात गेला. तरीही वाझे हा लादेन आहे का, असा सवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला. याच प्रकरणात तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांची बदली झाली आणि अनिल देशमुख यांच्या शंभर कोटींच्या वसुलीचा बॉम्ब फुटला. न्यायालयाच्या आदेशाने देशमुख यांना अटक झाली.
हिरेन यांचा मृत्यू ही दखल आम्ही गांभीर्याने घेतलेली आहेच आणि कोणताही मृत्यू आता त्यांच्या कुटुंबियांनी तक्रार केलेली आहे, डेलकर यांच्या कुटुंबियांनी तक्रार केलेली आहे, तर ह्या तक्रारीची आम्ही दखल घेतलेली आहेच. परंतु जे एक चित्र निर्माण केलं जातंय की जणू काही सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेनच आहे.
वर्षभर कारागृहात घालवलेले अनिल देशमुख जामिनावर बाहेर आले. काही दिवस चुप्पी साधलेल्या अनिल देशमुख यांनी अचानक फडणवीस आणि अजित पवार यांना टार्गेट करण्यास सुरुवात केली. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना गोवण्यासाठी फडणवीस यांनी एक प्रतिज्ञापत्र आपला विश्वासू समित कदम याच्याकडे पाठविलं होतं. तसेच अजित पवार यांनी गुटखा व्यावसायिकांकडून वसुली करण्याचे आदेश दिले होते. पार्थ पवार देखील यामध्ये उपस्थित होते, असा दावा आधी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्याम मानव यांनी करून खळबळ उडवून दिली. अनिल देशमुख यांनीही त्याला दुजोरा दिला. त्यामुळे आणखीन खळबळ उडाली. मात्र मी कुणाच्या वाट्याला जात नाही, कुणी माझ्या वाट्याला गेलं तर मी सोडत नाही, अशा शब्दात फडणवीस यांनी सूचक इशारा दिला होता. दरम्यान शनिवारी सचिन वाझे यांनी माध्यमांच्या समोर येत अनिल देशमुख यांच्यावर धक्कादायक आरोप केलेत. अनिल देशमुख यांना त्यांच्या पीए मार्फत पैसे पोहोचवत असल्याचा आणि तसेच पुरावे सीबीआयकडे असल्याचा दावा त्याने केला. वाझे यांनी devendra fadnavis यांना पत्र लिहून अनेक खुलासे केलेत. त्यात आता शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचंही नाव आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. वाझे यांनी devendra fadnavis यांना लिहिलेल्या पत्राचा तपशील अद्याप उजेडात आलेला नाही, पण ऐन vidhansabha च्या तोंडावर हे प्रकरण आणखीन रंगतदार होणार आहे हे निश्चित आहे.
सारे प्रूफ है उधर, पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है. सुनवाई में उनके खिलाफ गया है, सारा उनके खिलाफ गया है. मैंने सारे इसको सारे एविडेंस उनको दे दिए.